अनेक ठिकाणी पुरानं हाहाकार उडवून दिलाय. या पुराच्या तडाख्यामधून अमेरिका, रशियासारख्या महासत्ता सुद्धा वाचलेल्या नाहीत. मग ते अमेरिकेची आर्थिक राजधानी न्यूयॉर्कचं उपनगर असलेलं न्यू जर्सी असो किंवा रशियाची राजधानी मॉस्को, दोन्ही मोठ्या शहरांना पुरानं विळखा घातलाय. तर मेक्सिकोची अवस्था सुद्धा फार वेगळी नाहीये. मुसळधार पावसानं मेक्सिकोमध्ये कहर केलेला आहे. त्याचवेळी अमेरिकेमध्ये उटाह राज्यातल्या आगीच्या वावटळीनं अंगाचा थरकाप उडवलेला आहे. तुर्कीमध्ये तर वणव्यांची मालिका अजूनही सुरूच आहे. अलीकडे युरोपसह अमेरिकेमध्ये आलेल्या उष्णतेच्या लाटेमधून आता हे दोन खंड अक्षरशः पुराच्या तडाख्यामधून सापडलेले आहेत. पाहुयात वातावरणामधील बदलांमधली विरोधाभासी दृश्य.
न्यू जर्सीमध्ये पुराचा हाहाकार, रशियाचं मॉस्कोही जलमय, मेक्सिकोला पुराचा विळखा, तुर्कीमध्ये वणव्याचं रौद्ररूप, अमेरिकेच्या उठामध्ये आगीचं वावटळ. ही सगळी दृश्य वेगवेगळ्या देशातली, वेगवेगळ्या शहरांमधली, मात्र त्यांची अवस्था एकसारखी. आणखी एक समानता म्हणजे ही जगातली प्रगत राष्ट्र, मात्र निसर्गापुढे सपशेल हतबल. अमेरिकेत तर टेक्सास राज्यानं महापूर पाहिल्यानंतर आता न्यूयॉर्कचं उपनगर असलेल्या न्यू जर्सीमध्येही महापुरानं कहर केलाय. टेक्सासच्या महापुरात 120हून अधिक नागरिकांचा बळी गेला, तर न्यू जर्सीमध्येही आता दोघांचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं मृत्यू झालाय. हे दोघं कारमध्ये असताना त्यांची कार पुराच्या पाण्यात वाहून गेली आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्लेंटिफमध्ये मंगळवारी रात्री ही घटना घडली. अद्याप त्यांची ओळख जाहीर करण्यात आलेली नाही. दरम्यान न्यू जर्सीमधील जनजीवन पार कोलमडून गेलंय. रस्ते वाहतुकीसह रेल्वे आणि मेट्रो सेवेलाही फटका बसलाय. न्यू जर्सीमधल्या भुयारी मेट्रोमध्ये तर अक्षरशः तळं साचलं. एका मेट्रोला या पुराच्या पाण्यानं वेढाच घातल्याचं सोशल मीडियावरील एका व्हायरल व्हिडिओतून समोर आलं. न्यू जर्सी आणि पेन्सिल्व्हेनियामधील रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत, तर विमानसेवाही स्थगित करण्यात आली आहे. नेवार्क लिबर्टी विमानतळावरील सुमारे 159 विमान उड्डाणं रद्द करण्यात आली. न्यू जर्सीचे राज्यपाल फिल मर्फी यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केलाय. त्यांनी लोकांना नसतं धाडस करू नका असं आवाहन केलंय.
For whatever reason, water, and we don't know the circumstances in Plainfield from last night, so this comment is not directed at that, but as a general matter, this feels like there's a human nature that I could beat water.
विसरू नका, हे पुराचं पाणी आहे. काल रात्री प्लेनफील्डमध्ये जे झालं ते फार भयंकर होतं. मी लोकांना सांगू इच्छितो की त्यांनी नसतं धाडस करू नका. मला माहिती आहे की आपला मानवी स्वभाव असतो की मी पुरावर मात करेन, मी वावटळीलाही हरवू शकतो असं आपल्याला वाटत असतं.
I know I can't beat a tornado. I know I shouldn't touch a down power line.
पाण्यात पडलेल्या विजेच्या तारेला स्पर्श करायचा नसतो हे आपल्याला माहिती असतं, तरी पण आपण स्पर्श करायला जातो.
My vehicle can make it through water, or I could stay in my house. And people don't matter. This feels like there's a human nature that I could beat water.
पाण्यातून आपलं वाहन पुढे जाणार नाही असं आपल्याला कळत असतं, पण बऱ्याचदा वळत नाही.
I know I can't beat a tornado. I know I shouldn't touch a down power line, but my vehicle can make it through water, or I can stay in my house.
अशा आत्मविश्वासातच अनेकदा हानी असते. लोकांनी असेच जीव गमावलेत.
And people have paid with their lives over the time we've been.
आपण यातून धडा घ्यायला हवा.
That I could
Phil Murphy यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहनही केलंय. दुसरीकडे अमेरिकेच्या शेजारी मेक्सिकोमध्येही मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मेक्सिकोच्या गुआनवाहतो या शहराला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. नजर जाईल तिथे केवळ पाणीच पाणी दिसतंय. घरं, दुकानं, बाजारपेठा जिथं तिथं पाण्यासह सारं काही वाहून जात आहे. अनेक ठिकाणी तर वाहनंही पाण्याच्या वेगवान प्रवाहाबरोबर वाहून गेली आहेत. ला मार्टिनिकामध्ये अनेक वाहनं वाहून गेली, यात 7 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. तर सोनोराच्या नागोलेसमध्येही पुरानं थैमान घातलंय. तिथंही पुराचं पाणी घरांमध्ये, दुकानांमध्ये शिरलंय. तसंच प्युब्लामध्येही मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. तर दुसरीकडे रशियामध्येही काही दिवसांपूर्वी उष्णतेच्या लाटेनं कहर केला होता आणि सोमवारपासून अचानक वातावरणात बदल होऊन तिथंही मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली. 2 तासांच्या पावसानं प्रचंड हानी घडवून आणली. जनजीवन पार विस्कळीत झालं. पुराचं पाणी इतकं अचानक वाढलं की एका इमारतीच्या पार्किंग परिसरातच धोधो पाणी कोसळत राहिलं. त्यात सारी वाहनं अडकली. पार्किंग परिसराला एखाद्या तलावाचं रूप आलं. पर्यावरण तज्ज्ञांच्या मते रशियाचं तापमान जागतिक तापमान वाढीपेक्षा 2.5 पट वेगानं वाढतंय. त्यामुळे रशियामध्ये अशी अतिवृष्टी, वादळं आणि मानवी जीविताला हानी पोहोचेल अशा घटना वारंवार घडण्याचं भाकीत पर्यावरण तज्ज्ञांनी वर्तवलंय. अमेरिकेत जिथे न्यू जर्सीमध्ये मुसळधार पावसानं कहर केलाय, तर दुसरीकडे उटाह राज्यानं भीषण वावटळीचा सामना केलाय. इथं चक्क आगीचं वावटळच पाहायला मिळालं. हे एक प्रकारे बहुभोवऱ्याचं वादळ होतं. राष्ट्रीय हवामान सेवेनं या वादळाची श्रेणी EF2+ जाहीर केली आहे. या वादळावेळी वारे ताशी 122 किलोमीटर वेगानं वाहत होते. त्यातच या वावटळीमुळे आगही लागली. ती आग भोवऱ्यासह वेगानं पसरताना दिसली. या आगीमध्ये सुमारे 8,925 एकरवरील वनसंपदा खाक झाली. प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे आग आणखी पसरतीये. त्यामुळे अग्निशमन दलांनाही मागे हटावं लागतंय. तसंच जसजशी आग पुढे सरकतीये तसतसं परिसरातील नागरिकांचं स्थलांतर वेगानं करण्यात येतंय. उटामध्ये 2000 सालानंतर आलेली ही महाभयंकर वावटळ आहे. तर तुर्कीमध्येही पुन्हा वणवे पेटलेत. 26 जून रोजी वणवा पेटल्यानंतर आता पुन्हा एकदा वणव्यांची मालिका सुरू झाली आहे. तुर्कीच्या तेकिरडाग जिल्ह्यातील सारकॉयमध्ये वणवा लागला. त्याच्या ज्वाळांमुळे परिसरात मोठी हानी झाली. ज्वाळांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी जनावरही सैरावैरा पळू लागली. तर सिरियामध्येही सुमारे 12 दिवसांपासून आग धुमसतेच आहे. इथं लताकिया प्रांतात वणवा पेटलाय. 15,000 हेक्टरवरील वनसंपदेचं इथं नुकसान झालंय. अद्याप आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तुर्कीये, जॉर्डन, लेबनॉन, कतार या राष्ट्रांमधील अग्निशमन दलांकडूनही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे कमी की काय, तर नुकतंच आईसलँडमध्ये जागृत ज्वालामुखीचा स्फोटही झालाय. आईसलँडच्या रिकेन्स पेनिन्सुलामध्ये हा ज्वालामुखी आहे. सुंधनुक क्रेटरमध्ये हा ज्वालामुखी आहे. 2021 पासून 9 वेळा त्याचा स्फोट झालाय. याचा परीघ सुमारे 2 किलोमीटरपर्यंत आहे. ज्वालामुखीचा स्फोट झाल्यानंतर अद्याप तरी कोणताही धोका वर्तवण्यात आलेला नाही, तरीही खबरदारीच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत.
एकूणच जगभरात वातावरणीय बदलाचे विचित्र परिणाम पाहायला मिळत आहेत. त्याचा फटका अगदी अमेरिका, रशियासारख्या प्रगत देशांनाही बसतोय आणि हा धोका केवळ यंदापुरता नाही, तर यापुढेही उष्णतेमध्ये प्रचंड वाढीची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. त्यामुळे या वातावरणीय बदलांना साऱ्या जगाला सामोरं जावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.